विविध मागण्यांसाठी महानगरपालिका झोन कार्यालय क्रमांक 2 समोर चिखलात बसून आंदोलन करणार असल्याची माहिती राष्ट्रवादी युवती अध्यक्षा किरण माशाळकर यांनी दिली.
सोलापूर महानगरपालिका झोन क्रमांक 2 इथं भेट द्यायला गेल्यानंतर रविवार पेठेतील परिस्थिती बघण्यात आली. झोन क्रमांक 2 कार्यालयाच्या समोर चिखल पसरलेला दिसून आला. झोन कार्यालयाच्या बाजूला महानगरपालिकेचा दवाखाना आहे. या ठिकाणी कचरा साचलेला आणि संपूर्ण परिसरात चिखल साचलेला दिसून आला. या ठिकाणी रस्ते होत नाहीत, परिसरात स्वच्छता ठेवली जात नाही. घाण असल्यामुळं इथल्या लोकांना डेंग्यू, मलेरिया होत आहे, पुढंसुद्धा होण्याची शक्यता आहे. नागरिकांच्या आरोग्याच्या बाबतीत काळजी घेणं गरजेचं आहे, म्हणून राष्ट्रवादी युवती अध्यक्षा किरण माशाळकर यांनी चिखलात बसून सर्व युवतींना घेऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला.
मी झोन क्रमांक 2 येथे व्हिजिट करण्यासाठी आले होते. अधिकाऱ्यांशी भेट घेतली. भेट घेतल्यानंतर या परिसरातली परिस्थिती मी बघितली. इथं बघितल्यानंतर इथं खूप चिखल आहे, बाजूलाच हॉस्पिटल आहे, त्याच्या बाजूला कचरा साचलेला आहे. इथल्या नागरिकांसाठी हे खूप प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, तर इथे मच्छर वगैरे असतात, तर त्यामुळे डेंग्यू वगैरे होण्याची शक्यता असते. पण ह्या परिसरातली स्वच्छता राखणं हे खूप गरजेचं आहे आणि इथे रोड नाही आहे, काय नाही आहे, खूप खराब सिच्युएशन आहे या परिसरातली. तर मी प्रशासनांना विनंती करते की तुम्ही लवकरात लवकर ह्याची दखल घ्यावी. मी माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना, आपल्या अजितदादांना मी ह्याचं निवेदन करते की प्रशासन याबद्दल दखल घेत नाहीये आणि नाही जरी दखल घेतली की 8 दिवसाची मी मुदत तुम्हाला देत आहे, नाही जर 8 दिवसात तुम्ही ह्या परिसरातली दखल नाही घेतली तर आम्ही इथे चिखलात बसून, राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीने मी चिखलात बसून आंदोलन करेन आणि ह्या नागरिकांना घेऊन मी आंदोलन करेन.
बरेच वर्षापासून आम्ही इथं राहतो. या रस्त्याची सोय होत नाही आमच्या एरियाला. महापालिका इकडे लक्ष देत नाही. 2 नंबर झोन आहे, महापालिकेची इथं शाळा आहे, 2 नंबर शाळा, तरी इथं काय शिस्त नाही आमच्या याला. अजून डेंग्यू मलेरिया होतो, बरेच रोगराई ही सोलापुरात येते जाती. पण जसं सोलापूर पहिला होतं हे रविवारपेठ, तसंच अजून पण तसंच आहे. आम्ही लहानपणापासून मोठं झालो, आता आम्ही 25-26 वर्षाचे.
पाऊस पडल्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास होतो आहे. इथं महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे, 2 नंबर झोन ऑफिस आहे महानगरपालिकेचं. तर ख्रिश्चन शाळा आहे आणि मराठी तेलुगू शाळा आहे इथं दोन्ही. येणार जाणाऱ्या लोकांना डेंग्यू, मलेरिया वगैरे प्रॉब्लेम होतं, लेकरांना वगैरे तापं येऊन पडते ती. त्यासाठी कोणीसुद्धा ॲक्शन घेत नाही ती. त्या जरा संदर्भात या रोड जरा मंजूर व्हायला पाहिजे, एवढं आमचं विनंती आहे.